होण्याआधी मी सईला विनंती करते to please speak a few words on this occasion आणि एखादा तरी डायलॉग होऊन जावा अशी मालेगावकरांची इच्छा आहे, हो की नाही?
नमस्कार मालेगाव. आज इकडे येऊन तुम्हाला इतक्या संख्येने उपस्थित बघून खूप बरं वाटतंय. Thank you for coming. आणि या उद्घाटन सोहळ्याचा आनंद आपण सगळे एकत्रितपणे घेणार आहोत, पण त्याच्या आधी विजयादशमीच्या खूप शुभेच्छा. Happy Dussehra to you. कुठला डायलॉग? कॅडबरी? नुसतं हसू नका, सांगा. नुसतं गलातल्या गलात हसू नका, सांगा कुठला डायलॉग पाहिजे?
अहो सांगा की ताई माई अक्का, विचार करा पक्का. मगाशी
खुल के बोलो.
दुनियादारी मधला.
बच्चू, बच्चूच आहेस तू. हातात क्रीम असताना समोर कॅडबरी आली तर तीही सोडवत नाही तुला. Thank you. दुनियादारी मॅडम आत्या जाग्या झाल्यात. मॅडम, हाच दुनियादारीचा डायलॉग होता. Thank you. असंच प्रेम राहू द्या मराठी सिनेमावर, माझ्यावरती. आणि या सोहळ्याला आपण आता तयार होऊया आणि एकत्रितपणे ह्याचा आनंद घेऊया. Thank you very much.
Thank you so much.